नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. shlok dadus चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. स्वामी तुम्हा सगळ्यांना कायम सुखी ठेवो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजचा व्हिडिओ असा आहे की आता मार्गशीर्ष महिन्यातील जो चौथा गुरुवार आहे तर त्या दिवशी मग एकादशी आहे. तर एकादशी असेल त्यावेळेस मग आपण गाईला काही वस्तू वगैरे खायला घालतो. तर मग हा जो योग जुळून आला आहे म्हणजेच की गुरुवार आहे, शेवटचा गुरुवार म्हणजेच की चारच गुरुवार आहेत आणि त्याच दिवशी एकादशी पण आहे आणि ही एकादशी म्हणजेच की या वर्षातील शेवटची एकादशी आहे. तर मग आजच्या दिवशी आपण जर गाईला काही वस्तू वगैरे खायला दिल्या तर मग आपल्याला सगळ्या देवांची सेवा करणं दररोज शक्य होत नाही. त्यामुळे मग आपण गाईला जरी एकादशी असल्यामुळे आणि मार्गशीर्षचा शेवटचा गुरुवार असल्यामुळे आपण गाईला वस्तू खायला काही वस्तू म्हणजेच की काही पदार्थ खायला द्यायचे आहेत. तर मग ते कोणत्या वस्तू खायला द्यायचे आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आता गाय म्हणजेच की गाय हे आपल्या पृथ्वीचं प्रतीक मानलं जातं. गायीमध्ये 33 कोटी देवतांचा वास असतो, त्यामुळे मग गाईच्या पोटामध्ये 33 कोटी देव असतात अशी मान्यता आहे. त्यामुळे मग आपण गाईची दररोज जरी पूजा केली तर आपल्याला सगळ्या देवांचा आशीर्वाद लाभतो. आता आपल्याला दररोज गाईची पूजा करणं शक्य होत नाही, कारण सगळ्यांच्याच घरी दररोज म्हणजे सगळ्यांच्याच घरी गायी असतातच असे नाही. आता जी लोकं शेती वगैरे करतात त्यांच्या घरी मग गायी वगैरे असतात, तरी पण सगळ्यात जास्त प्रमाण कमी झालं आहे. अगोदरच्या काळामध्ये गायी सगळ्यांच्या घरोघरी असायच्या, शेती जरी करत नसले तरी पण गायी असायच्याच घरोघरी. पण आजकाल काय झालं आहे की आता गाईला काही वस्तू खायला द्यायच्या असतील किंवा गाईची पूजा वगैरे करायची असेल तर मग गोशाळेमध्ये जायला लागतं आणि मग तिथे जाऊन पूजा करायला लागते. तर मग त्याचप्रमाणे आता हा मार्गशीर्षचा पण गुरुवार आहे, तर आपल्याला काय करायचं आहे आता आजच्या दिवशी तर आपण ज्यावेळेस माता लक्ष्मीची पूजा वगैरे मांडणार आहे तर मग त्यावेळेस तरी मग देवीला नैवेद्य वगैरे चालणार नाही. आणि मग आता ज्या महिलांना उद्यापन वगैरे करायचं आहे तर त्या महिलांनी मग काय करायचं आहे, आता ज्या महिलांना वर्षभर एकादशीचा उपवास असतो तर त्या महिलांनी पुढील गुरुवार जो येणार आहे पौष महिन्यातला पहिला गुरुवार, त्या गुरुवारी उद्यापन केला तरी हरकत नाही. किंवा काही महिलांना मासिक धर्म असेल किंवा सुतक वगैरे असेल तर त्या महिलांना मग उद्यापन करताच येणार नाही. त्यामुळे मग पहिला जो पुढील महिन्यात गुरुवार येईल त्या गुरुवारी उद्यापन केला तरी हरकत नाही. आणि ज्या महिलांना एकादशीचा उपवास वगैरे नसतो तर त्या महिलांनी मग काय करायचं आहे, त्या महिलांनी मग हा जो गुरुवार येणार आहे ह्याच गुरुवारी उद्यापन करायचं आहे.
आणि मग एक सुवासीन वगैरे जेवू घालायची आहे आणि मग उपवास वगैरे सोडू शकतात आणि मग हळदी कुंकू करायचं आहे. आता पौष महिना पण वाईट नाही, त्या महिन्यामध्ये पण संक्रांत असते, त्यामुळं मग पहिला गुरुवार जो येईल त्या गुरुवारी मग तुम्ही उद्यापन करू शकता. तर आता गाईला अशी कोणती वस्तू खायला द्यायची आहे ज्यामुळे मग आपल्याला सगळ्या देवांचा आशीर्वाद लाभेल आणि मग मार्गशीर्षचा गुरुवार असल्यामुळे आणि एकादशी असल्यामुळे मग आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीची कृपा राहील. तर मग काय करायचं आहे, आता आजच्या दिवशी एकादशी असल्यामुळे ज्या महिलांना एकादशीचा उपवास आहे त्यांनी जरी चपाती भाजी नसेल बनवली तरी पण मग एक चपाती मग आपल्याला बनवायची आहे. आता ती चपाती मग आपल्याला त्या चपातीमध्ये मीठ न टाकता चपाती बनवायची आहे किंवा मग तुम्ही घरात जी एखादी शिल्लक वगैरे चपाती असेल तर शिळी चपाती असेल तर ती घ्याल. ती चपाती न घेता आपल्याला नवीन एक छोटीशी चपाती बनवायची आहे. तर त्या चपातीमध्ये थोडीशी हळद टाकायची आहे आणि मग ती चपाती बनवायची आहे. आणि त्यानंतर काय करायचं आहे, थोडंसं गूळ घ्यायचं आहे आणि मग एक हरभरा डाळ म्हणजेच की एक तासभर अगोदर हरभरा डाळ थोडीशी भिजत ठेवायची आहे. आणि म्हणजेच काय होईल की ती थोडीशी मऊ होईल आणि मग गाईला खाण्यासाठी त्रास होणार नाही. त्यामुळं मग ती भिजल्यानंतर मऊ डाळ लागेल खाण्यासाठी. आणि मग जी चपाती बनवली आहे त्यावरती थोडीशी हरभऱ्याची डाळ आणि गूळ, थोडंसं मग तूप असेल तुमच्याकडे तर मग तूप टाकायचं आहे. आणि मग जिथे कुठे पण गाय असेल तर तिथे जात असताना अगोदर गाईची पूजा करण्यासाठी म्हणून एक तांब्या भरून पाणी घेऊन जायचं आहे. आता जर तुमच्या घरीच गाय असेल तर मग तुम्ही त्यावेळेस पण पूजा करण्यासाठी पाणी घेऊन जाऊ शकता किंवा लांब कुठे असेल किंवा शेजारच्यांच्या घरी कुठे पण असेल किंवा गोशाळेत जायचं असेल तुम्हाला तरी पण एक तांब्या भरून पाणी घेऊन जायचं आहे. आणि मग तिथे गेल्यानंतर गाय आणि वासरू असेल तर मग गाय आणि वासरांची दोघांचीही पूजा करायची आहे. गाईच्या पायावरती पाणी टाकून मग हळदी कुंकू लावायचं आहे. आणि मग तुम्ही जे चपाती वगैरे खायला घेऊन गेला आहात तर ती चपाती मग गाईला खायला द्यायची आहे. आता तुम्हाला खायला देणं हाताने शक्य होत असेल तर तुम्ही हाताने खायला देऊ शकता किंवा जी खाण्यासाठी जे चारा वगैरे टाकतात तिथे जागा असेल तर त्यावेळेस तिथे ठेवू पण शकता तुम्ही. त्यामुळे मग तशा पद्धतीने पण तुम्ही खायला देऊ शकता. आणि गाईचं वासरू असेल तर मग वासराची पण पूजा करायची आहे आणि त्या वासराला पण तुम्ही काही जे खायला घेऊन गेला आहात किंवा तिथे जर हिरवा चारा असेल तर हिरवा चारा पण खायला द्यायचा आहे. आणि मग त्यानंतर काय करायचं आहे की गाईला 3 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आता आपण म्हणजेच की 3 प्रदक्षिणा घालत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा मंत्र म्हणायचा आहे आणि मग 3 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. आणि मग काय करायचं आहे, त्यानंतर गाईच्या पाठीवरती हात फिरवायचा आहे आणि तुमची जी पण काही इच्छा असेल ती इच्छा मग सांगायची आहे. आता इच्छा म्हणजे आता तुमच्या घरात एखादा व्यक्ती व्यवसाय करतो किंवा घरात भरपूर पैसा येतो पण टिकून राहत नाही. जी पण काही इच्छा असेल ती इच्छा मग गाईला सांगायची आहे आणि त्या अडचणी दूर होण्यास प्रार्थना करायची आहे. आणि मग त्यानंतर मग तिथे तुम्हाला बसणं शक्य होत असेल तर तिथे बसून तुम्ही 21 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः असा पण मंत्र म्हणू शकता किंवा नसेल बसून तिथं मंत्र म्हणणं शक्य होत असेल तर तुम्ही उभं राहून पण म्हटलात तरी चालेल. म्हणजे हा जो उपाय आहे तर हा उपाय केल्यानंतर मग आपल्याला घरी यायचं आहे. घरी आल्यानंतर पण आपण जी पूजा वगैरे मांडली आहे माता लक्ष्मीची, तर माता लक्ष्मीला पण आपल्याला प्रार्थना करायची आहे की आपल्या घरात ज्या पण काय अडचणी आहेत त्या अडचणी सांगायच्या आहेत आणि माता लक्ष्मीची आरती वगैरे करायची आहे, प्रसाद वगैरे ठेवायचा आहे. आणि ज्या सुवासिनींना तुम्ही हळदी कुंकाला बोलवलं असेल त्या सुवासिनींना हळदी कुंकू द्यायचं आहे आणि केळी म्हणून फळ म्हणून द्यायचं आहे. आणि मग नंतर तुम्हाला एक सुवासीन जेवू घालायला शक्य होत असेल तर मग एक सुवासीन जेवू घालू शकता किंवा मग 5 किंवा 7 तुमच्या जवळपास जेवढ्या महिला असतील तेवढ्यांना तुम्ही 5 किंवा 7 या महिलांना जेवायला घालू शकता आणि हळदी कुंकू करू शकता. आणि त्यातल्या त्यात म्हणजेच की आजच्या दिवशी आपल्याला ह्या गोष्टीची पण काळजी घ्यायला पाहिजे. म्हणजेच की आपल्या दारावरती ज्या पण कोणी महिला म्हणा मुली म्हणा दारावरती येतील त्या महिलांना मुलींना रिकामं न पाठवता जे तुमच्याकडे असेल ते मग आजच्या दिवशी आवर्जून दान करायचं आहे. कारण माता लक्ष्मी आपल्या घरी कोणत्या रूपात येईल सांगता येत नाही, त्यामुळे आपली परीक्षा घेत असते. त्यामुळे जे पण कोणी आपल्या दारावरती येईल त्या व्यक्तीला कधीच म्हणजेच की रिकामं पाठवू नका. तर मग हा जो उपाय आहे तर हा उपाय कोण करू शकतो, तर हा उपाय घरातील महिला वगैरे करू शकतात किंवा घरातील एखादी मोठी मुलगी असेल तुमची तर मुलगी वगैरे हा उपाय मग करू शकते. तर ज्या महिलांना मासिक धर्म वगैरे असेल तर पुढील महिन्यात जो पहिला गुरुवार येणार असेल त्यावेळेस पण महिलांनी मग हा उपाय केला, ज्यावेळेस तुम्ही उद्यापन करणार असाल त्यावेळेस उपाय केलात तरी हरकत नाही. किंवा मग पुढील महिन्यात जी एकादशी येईल त्यावेळेस पण तुम्ही मग गाईला ही वस्तू खायला देऊ शकता. तर मग आजचा व्हिडिओ हा इथेच संपला. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हे लिहायला विसरू नका. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.